ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
तर जय भीम मित्रांनो, तर आज आम्ही बघायला जात आहे पॅगोडा.
रोम रोम भाइयों,
निलेश भाऊने व्हिडिओ घेतला आणि काय म्हणतो बघा.
सिस्टम पाड़ देंगे.
बाहेरचा व्ह्यू खूप भारी होता, ते बघत बघत आम्ही पोहोचलो पॅगोडाला. पॅगोडाला येताच बुद्धदीप म्हणत होता की मला पण व्हिडिओमध्ये घे, आणि व्हिडिओमध्ये घेतलं तर बघा कसा हसतोय. पॅगोडा खूपच भारी दिसत होता आणि ते उन्हात चमकत सुद्धा होता. पॅगोडा बघायसाठी खूपच गर्दी जमली होती, तुम्ही बघू शकता. निलेश भाऊचा बुद्धदीप फोटो काढत होता आणि मी बघा व्हिडिओ काढला.
राजा जी.
भाऊ बोलला समोर चला आणि आम्ही निघालो. समोर आल्यावर धम्मचक्र आणि अशोक स्तंभ बघितला.
ये बाबूराव का स्टाईल है.
व्हिडिओ घेताना सारंग बोलत होता की भाऊ मी खूप भारी दिसतो ना. बुद्धभूषण बोलत होता की भाऊ मला पण व्हिडिओमध्ये घे, मी तुला रस पाजतो.
रस प्यायला ये म्हणलं माय.
समोर खूप भारी दिसत आहे. पार्ट 2 पाहण्यासाठी आयडीला फॉलो नक्की करा. नमो बुद्धाय.